Audio Jungle.
मुंबई-बंगळुरू महामार्गावरील नवले पूल परिसरात अपघातांची मालिका सुरुच आहे. आज शनिवार सहा एप्रिल सकाळी सहा वाजून वीस वाजण्याच्या सुमारास एक मिक्सर मुंबईच्या दिशेने नवले ब्रीज खालून यू टर्न घेत असताना रस्त्यावर मिक्सर यू टर्न घेत आहे हे पाहून बस जागेवर थांबली. पण मागून भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकचे नियंत्रण सुटले. जोरात धडक देत बस यू टर्न घेत असलेल्या मिक्सरला जाऊन धडकली. बस ही प्रवाशांनी भरलेली होती. सुदैवाने बस ड्रायव्हरला आणि प्रवाशांना काही दुखापत झाली नाही. चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटून हा अपघात झाला. हा अपघात नऱ्हे नवले पुलाखाली घडला. याबाबत घटनेची माहिती मिळताच सिंहगड रस्ता पोलीस तसंच हायवे पेट्रोलिंगचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी पोहोचून अपघातग्रस्त वाहन क्रेनच्या साहाय्याने बाजूला केलं. तसेच जखमींना जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. वारंवार घडणाऱ्या अपघाताच्या मालिकेमुळे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या विरोधात नागरिक संतप्त झालेले पाहायला मिळत आहेत. याबाबत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या वतीने ठोस उपाययोजना करण्याची मागणी स्थानिकांकडून होत आहे.
Audio Jungle.